नमस्कार मित्रांनो, मी किरण आली आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीला आणि तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये सुद्धा गणपती बाप्पांचं आगमन झालंच असेल, तसं माझ्या घरामध्ये सुद्धा माझ्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालंय. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग कसा गणपती बाप्पांचं आगमन केलं त्याचा मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर सकाळीच दीदी आणि यश गणपती बाप्पा आणायला गेले होते आणि आमच्या पुसदमध्ये असे गणपती बाप्पांचे स्टॉल लागतात आणि तिथूनच आपण गणपती ज्या दिवशी बसवतो त्या दिवशी गणपती घेऊन यायचा असतो. त्यामुळे यश आणि दीदी दोघेजणी गणपती आणायला गेले होते आणि त्यांनी छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती आणली. तसं तर सगळेच बाप्पा खूपच सुंदर असतात, पण यावर्षी आपल्या इथं हे गणपती बाप्पा आलेले आहेत आणि त्यांनी गणपती बाप्पांना घरी आणलं आणि त्याच्यानंतर आम्ही गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. गणपती बाप्पा घरी येईपर्यंत मला इतकं असं वाटत होतं की यावर्षी आपल्या घरी कोणते गणपती बाप्पा येणार आहेत, कारण का मी यावर्षी गेली नव्हती, त्याच्यामुळं मला माहीतच नव्हतं. आणि आधी आम्ही जेव्हा कोल्हापूरला राहत होतो ना, तर तिथे आधीच गणपती एक महिनाभर बुक करत होते आणि त्याच्यानंतर मग गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशी आपला गणपती आपण घरी घेऊन यायचा असतो. पण इकडे तसं नाही, इकडे गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशीच आपण स्टॉलवरून ही गणपती बाप्पा घेऊन यायचे असतात. त्याच्यामुळे एक्साइटमेंट होती की आपल्या घरी यावर्षी कोणते गणपती बाप्पा येणार आहेत. गणपती बाप्पाला दोघेजण घरी घेऊन आले आणि घरी घेऊन आल्याच्यानंतर आम्ही छान अशी पूजा केली. देवाच्या चेहऱ्यावरचं जे झाकून आणतो ना आपण देव, तर ते काढून घेतलं आणि इतके सुंदर गणपती बाप्पा आहेत ना आमचे, मला तर खूपच जास्त आवडले. आणि खूप दिवसांपासून म्हणजे आपण वर्षभर गणपती बाप्पांची वाट बघत असतो की कधी गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. आणि लहानपणापासून आता सवय आहे, कारण का आम्ही लहान असल्यापासून आमच्या घरी गणपती बाप्पा असतात. तर छान अशी पूजा करून घेतली आणि मम्मीने मला छान अशी नऊवारी साडी नेसून दिली होती आणि त्याच्यामुळे मी सुद्धा छान नटली होते. आणि मग देवाची मम्मी म्हटली की तूच पूजा कर, त्याच्यामुळे मी पूजा करून घेतली. सगळ्यात पहिले तर यशच्या पायावरती पाणी घातलं आणि त्याच्यानंतर देवाच्या डोळ्याला आणि यशच्या डोळ्याला सुद्धा पाणी लावून घेतलं, हळद कुंकू लावलं देवाला, अक्षदा वाहिल्या. आणि त्यानंतर आमच्या इकडे ना म्हणजे आम्ही देवाला भाकरीचा तुकडा जो आहे तो ओवाळून टाकतो आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना काजळ लावून घरामध्ये घेतो. तर अशा प्रकारे छान अशी पूजा केली.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
आणि गणपती बाप्पांना घरामध्ये घेतलं.
काल रात्रभर जागून इतकं सगळं डेकोरेशन पूर्ण केलं होतं आणि आता बाप्पा आल्याच्या नंतर तिथे आसन ठेवलं आणि त्याच्यावरती तांदूळ घातले, सुपारी ठेवली आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तिथे विराजमान करण्यात आलं.
मोरया.
मग मी गणपती बाप्पांना छान असा हार घातला आणि त्यानंतर आम्ही गणपती बाप्पांची आरती करून घेतली.
प्रेमन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम.
आरती वगैरे करून झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या नैवेद्यामध्ये आम्ही बनवली होती आज गव्हाची खीर आणि एरवी जे खपली गहू भेटतात ना त्याची खीर बनवतात, पण इकडे ते भेटत नाहीत, त्याच्यामुळं साध्या गव्हांचीच खीर बनवली होती आणि खूपच छान झाली होती. अगदी खपली गव्हाची जशी खीर लागते तशीच झाली होती. त्याच्यानंतर आरती केली आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला. तर तुम्हाला हा गणपती बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ आणि हे आम्ही केलेलं डेकोरेशन कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये उद्या भेटूया, तोवर बाय बाय.